ही चटणी एकदम झटपट बनवून तयार होते. ती कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipes मध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. या चटणीसाठी मी ओले खोबरे वापरले आहे. ते मी या झिपलॉक पॅकेटमध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवले होते. त्यामुळे माझा आत्ता नारळ फोडून त्यातील खोबरे काढत बसण्याचा वेळ वाचला. हे असे ओले खोबरे जास्त दिवस कसे टिकवायचे हे जाणून घेण्यासाठी मी त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही जाऊन नक्की चेक करा. या ओल्या खोबऱ्याचे चाकूने तुकडे करून घेऊ. चटणीसाठी पाव कप ओल्या नारळाचे तुकडे, 5 लसणाच्या पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या, पाव कप भाजलेले साल काढलेले शेंगदाणे, थोडी कोथिंबीर. आधी पाणी न टाकता वाटून घेऊ. त्यानंतर 3-4 चमचे पाणी टाकून पुन्हा वाटून घेऊ. आता 1 वाटी दही टाकून पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊ. दही मिक्सरमध्ये टाकून वाटल्याने ते चटणीत व्यवस्थित मिक्स होते. दही मिक्सरमध्ये न टाकता सेपरेट मिक्स करायला गेलात तर ते व्यवस्थित एकत्रित होत नाही. मिक्सरमुळे दही व बाकी मिश्रण मिळून येते. वाटून झालेली चटणी पातेल्यात काढून घेऊ. चटणी थोडी घट्ट आहे, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी टाकून ते यामध्ये टाकून घेतले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर टाकून मिक्स करून घेऊ. तडका पॅनमध्ये मी येथे 1.5 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. गॅस मी बंद करून टाकला आहे. या गरम तेलामध्ये 1/4 टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली की चिमूटभर हिंग, 3 लाल सुक्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पाने. आता हा तडका मिक्स करून चटणीवरती टाकून घेऊ. बनवून तयार आहे ओल्या नारळाची चविष्ट चटणी. ही चटणी तुम्ही इडली तसेच डोशासोबत देखील खाऊ शकता.